उसने घेतलेले 2 लाख रुपये परत मागितल्याच्या रागातून खून करणाऱ्या तरुणास आजन्म कारावासाची शिक्षा आज न्यायालयाने सुनावली आहे. आणि सरफराज ताजुद्दीन निपाणी, वयवर्ष 31, राहणार साई सदन अपार्टमेंट, विश्रामबाग अशी शिक्षा झालेल्या तरुणाचं नाव आहे. प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री PK Sharma यांनी सदरची शिक्षा सुनावली आहे. निपाणी याने कोयता आणि लोखंडी गजाने वार करून प्रशांत सूर्यकांत पाटील याचा खून केला. सदरची घटना ही दिनांक 6 जून 2018 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली होती. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित सरफराज निपाणी हा 100 फुटी रस्त्यावरील साई सदन अपार्टमेंट येथे राहत होता. सन 2017 साली मयत प्रशांत सूर्यकांत पाटील याच्याकडून संशयित सरफराज याने 2 लाख रुपये उसने घेतले होते. संशयित सरफराज निपाणी याने उसने घेतलेले पैसे परत देण्याचे आश्वासन पाटील यांना दिले होते, परंतु वारंवार मागणी करून सुद्धा संशयित निपाणी याने पैसे परत दिले नाही. दरम्यान 6 डिसेंबर 2018 रोजी संशयित सरफराज निपाणी यांनी प्रशांत पाटील यांच्या घरी जाऊन मी SANGLI सोडून मूळगावी जत येथे जाणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे प्रशांत पाटील हे पत्नीसह दिनांक 6 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास संशयिताच्या घरी गेले आणि त्याच्याकडे उसने दिलेले 2 लाखाची मागणी केली. यावरून संशयित सरफराज निपाणी आणि प्रशांत पाटील यांच्यावर वादावादी झाली. उसने पैसे मागितल्यामुळे चिडलेल्या संशयित सरफराज याने घरातील लोखंडी गज आणि कोयता घेऊन प्रशांत पाटील याच्या डोक्यात हत्याराने वार केले. त्यामध्ये प्रशांत पाटील हे गंभीर जखमी झाले. भांडण सोडवण्यास प्रशांत यांच्या पत्नीमध्ये पडल्या असता संशयित सरफराज यांनी त्यांना धमकावले. गंभीर दुखापत झाल्याने प्रशांत यांना तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केलं. आणि याबाबत प्रशांत यांच्या पत्नी राजलक्ष्मी पाटील यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी संशयित प्रशांत पाटील याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला. सदर खटला सुनावणीस आला असता सरकार पक्षातर्फे एकूण 6 साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये राजलक्ष्मी पाटील यांची प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून साक्ष महत्त्वाची ठरली. न्यायालयापुढे आलेल्या साक्षी आणि पुरावे ग्राह्य धरून न्यायमूर्तींनी आजीवन सश्रम कारावास आणि 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 2 महिने कारावासाची शिक्षा ठोठावली. सदर कामी पैरवी कक्षातील पोलीस उपनिरीक्षक अशोक तुराई, पोलीस कर्मचारी वंदना मिसाळ, सनी मोहिते यांनी मदत केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.